नमस्कार मित्रांनो, मी आता दिवाणी व फौजदारी न्यायालय पिंपरी या ठिकाणी आहे आणि या शहरामध्ये PCMCमध्ये भटक्या कुत्र्यांचा प्रश्न किती गंभीर आहे याचं तुम्हाला उदाहरण दाखवतो. ज्या न्यायालयामध्ये लोक न्याय मागायला येतात तिथेच कुत्र्यांचा प्रादुर्भाव किती आहे तुम्हाला दाखवतोय. बघा, जागोजागी अशी कुत्री, भटकी कुत्री इथं निवांत ठाण मांडून बसलेली दिसत आहेत. त्यामुळे अनेक जज लोकांना, अनेक वकिलांना, अनेक पक्षकारांना, नागरिकांना ही भटकी कुत्री चावत असतील तर त्याची जी केस चालणार ती सुद्धा न्यायालयात चालणार, पण ज्या ठिकाणी लोकांनी न्याय मागायला यायचा तिथे सुद्धा जर कुत्री चावत असतील तर लोकांनी जायचं कुठं असा प्रश्न पडतो. आणि मग पालिकेचं जे काही कुत्रे पकडणारा विभाग आहे, म्हणजे आपलं पशु विभाग, संदीप खोत नावाचे जे आहेत, तलाठी जे डायरेक्ट उपायुक्त झालेलं, म्हणजे असा पराक्रमी माणूस आहे ज्याच्याकडे हे भारी डिपार्टमेंट दिले, असे कोर्टाच्या आवारात जर कुत्री दिसत आहेत आपल्याला तर हे केवढं मोठं अडचणीचा विषय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे न्यायालय आहे आपल्या महानगरपालिकेला भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये स्वच्छ सुंदर पालिका असा पुरस्कार मिळालेले आहेत, पहिले दुसरे नंबर. आता हे विकत आणतात पुरस्कार आयुक्त वगैरे आम्हाला माहिती आहे, अतिरिक्त आयुक्त, हे एवढीच कामं त्यांची आहेत. न्यायालयाच्या आवारामध्ये कचऱ्याचा प्रश्न कसा गंभीर आहे तुम्हाला दाखवतो. हे बघा, तुंबलेलं गटार आहे. न्यायालयाच्या एंट्रीच्या ठिकाणी जर अशा प्रकारचं गटार असेल, अशा प्रकारचं पाणी तुंबत असेल, त्याच्यात जर मच्छर तयार होत असतील तर या ठिकाणी बसणारे जे जज आहेत, या ठिकाणी येणारे जे वकील आहेत, या ठिकाणी येणारे जे नागरिक आहेत, त्यांच्या आरोग्याबद्दलचं काय स्थिती असेल याच्याबद्दल आपण विचार करतो. म्हणजे महानगरपालिकेचे अधिकारी किती भ्रष्ट असतील, किती हलकट आणि दुष्ट असतील त्याचा हा पुरावा म्हणजे न्यायालयाच्या आवारामध्ये सुद्धा कुत्र्यांचं, मच्छरांचं, डासांचं आणि भ्रष्टाचाराचं तुम्हाला प्रचंड मोठं हे थैमान दिसतंय. त्यामुळे सगळ्यात शेवटी आपण न्याय मागायला येतो या न्यायालयात आणि तिथे ही भयानक परिस्थिती आहे. तरी पालिकेच्या भ्रष्ट आणि दुष्ट अधिकाऱ्यांनो, आता तरी तुम्ही जागे व्हा, अन्यथा हे सगळे वकील आणि जज मंडळी तुमच्यावरती भारी भारी गुन्हे दाखल करतील. कदाचित तेव्हा तुम्हाला अक्कल येईल, अक्कल असेल तर येईल हा प्रश्न आहे, पण हे नक्कीच तुम्हाला कायद्याच्या कचाट्यात घेऊ शकतात असं मला वाटतं. सावध व्हा, सुधरा आणि हे सगळं स्वच्छ करा ताबडतोब. धन्यवाद.